ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट मदत देण्याच्या मागणीसाठी हदगावमध्ये मोर्चा आमदार जवळगावकर यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. मागच्या आठवड्यात नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती. पासष्ट मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली होती. अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नुकसान हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यात पिकांचे झाले आहे. पैनगंगा नदीकाठी असलेली हजारो हेक्टर शेती उद्ध्वस्त झाली आहे. पिकांचे प्रचंड नुकसान झाले असले तरी अजूनही पंचनामे पूर्ण झाले नाहीत. त्यामुळे आज आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वात हदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शेकडो शेतकरी या मोर्चात सहभागी झाले होते. हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यात जवळपास सगळ्याच मंडळात अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट पन्नास हजार एकरी मदत देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
शेतकऱ्याला खोटं आश्वासन देणारे सरकार, तीन बिगाडी काम बिगाडी सरकार, शिंदे सरकार तात्काळ टक्के अनुदान. म्हणायचं मुख्यमंत्री एक म्हणतात, कृषी मंत्री एक म्हणतात, म्हणजे याच्यातच याच्यात समन्वय नाही. म्हणजे परवा पाहिलं तुम्ही त्या लाडकी बहिणीच्या याच्यातून हे वेगळं श्रेय घ्यायले, ते वेगळं श्रेय घ्यायले, हे वेगळं श्रेय घ्यायले, म्हणजे तुम्ही काय तुमच्या घरातून पैसे दिले नाही, लोकांच्या त्या ठिकाणी करामधून जे वसूल झाले त्या पैशामधून तुम्ही द्यायले, हा? आणि त्याच्यामध्ये श्रेयवाद त्या ठिकाणी तिकामध्ये लागला. इकडे शेतकरी मरायला, शेतकऱ्याकडे पाहायला कोणी त्या ठिकाणी तयार नाही. म्हणून या ठिकाणी आमचं म्हणणं हे राहील की सरसगट जे तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं पंचनामा न करता सरसगट त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करावी. दुसरं मला एकच म्हणायचं आहे, शेतकऱ्या कृषी मंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्री एक आश्वासन देतो, कृषी मंत्री एक आश्वासन देतो. मला एक म्हणायचं की एवढं मोठं संकट या राज्यावर आलं, एवढं मोठं या शेतकऱ्यावर संकट आलं. आज शेतकरी बिचारा, आज तुम्ही गेले असतील त्या उंचाड्याला, तो मुलगा आमचा बिचारा त्या ठिकाणी दोन दिवसापूर्वी त्यांनी डोक्यामध्ये वेगळा त्या ठिकाणी विचार आणला होता, पण त्या ठिकाणी सगळ्यांनी धीर दिला, त्याला सांगितलं. आणि या ठिकाणी मुख्य कृषी मंत्री राज्याचा सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, हिरोने आणून नाचवतो. अरे बाबा, तुला कार्यक्रमच घ्यायचे असतील तर खूप वेळ आहे ना, आज हा वेळ नाही ना. आज या ठिकाणी राज्यावर संकट आलेलं आहे, या संकटामध्ये लोकांना धीर देण्याचं तुमचं काम आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आणून त्या ठिकाणी म्हणजे हिरोईन हिरोईनला आणून त्या ठिकाणी दाखवले. लोकांना त्याची गरज नाही, आज लोकांना भाकरीची गरज आहे, लोकांना आज त्याच्या पोट पाण्याची गरज आहे. म्हणून आम्हाला एकच म्हणायचं की तात्काळ या ठिकाणी आठ दिवसाच्या आत शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. शेतकऱ्यासाठी तात्काळ पन्नास हजार रुपये मदत, शेतकऱ्याला तात्काळ पन्नास हजार मदत, खोटं आश्वासन.